श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, रामकृष्ण हरी मित्रांनो, desk Marathi या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. आपण आपल्या या desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची अशी अगणित उदाहरणं, जे अनुभव आहेत त्यापैकी काही अनुभव मी आपणाला सांगत आहे, तर आपण नक्कीच शांत चित्ताने ते ऐकाल अशी अपेक्षा करून आजच्या या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनुभवांना सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करूनही बिकट संकटातून वाचल्याची कितीतरी उदाहरणं, अनेक उदाहरणं आपल्याला ऐकायला मिळतात. त्यांच्या वाणीही अमृता समान होत्या असे हे श्री स्वामी समर्थ महाराज. तर एकदा काय झालं, रहिमतपूरचे विश्वासराव उर्फ आप्पासाहेब माने जे आहेत आपल्या मुलीच्या लग्नाच्या काळजीमध्ये होते. तेव्हा महाराज म्हणाले, काळजी कशाला करतोयस, आम्ही तिला खंड्या नेमला आहे. आणि खरंच काही महिन्यांनी जमनाबाई म्हणजेच आप्पासाहेबांची मुलगी आणि तिचं लग्न ठरलं ते बडोद्याचे जे आहेत श्रीमंत खंडेराव गायकवाड यांच्याशी. आता अक्कलकोटच्या राजेसाहेबांना मुलगा होईल की मुलगी असा प्रश्न लोकांनी विचारला. तेव्हा पहिल्या खेपेस ते म्हणाले बांगडी लाव, आणि राजेसाहेबांना मुलगी झाली. दुसऱ्या खेपेस विचारलं, काही न बोलता महाराज उठले आणि चुलीपाशी जाऊन बसले. अर्थ हा की यावेळेस मुलगीच होणार, आणि झालेही तसंच. तिसऱ्या खेपेस विचारलं तर म्हणाले सरबत्ती लगाव, याचा अर्थ मुलगा होईल असा होता, आणि झालाही मुलगाच. अशी ही उदाहरणं. आता सोलापूरचे एक दामले वकील जे गृहस्थ होते त्यांना मूळव्याध होतं, तर त्यांना स्वामींनी सांगितलं गोमूत्र पी, आणि त्यांची मूळव्याध साप बरी झाली. असे ही उदाहरणं. आता बाबाजी जाधव नावाचे एक गृहस्थ होते, सेवा करण्यासाठी तूर्त तरी मरण नको असं विनवताच स्वामी समर्थ महाराजांनी साक्षात यमराजाला बैलाकडे जा म्हणून आज्ञा केली आणि त्या सरशी जवळ असलेला बैल मेला आणि बाबाजी जाधवांचं मरण टळलं. अशी अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. एकदा सर्पदंशाने मेलेल्या रावणाच्या कानात हाका मारण्यास सांगून त्याला जिवंत केलं आणि सर्पदंश झालेल्यास दूध देत नाहीत तरी रावणास खीर प्यावयास देऊन त्याला ताजे जवान केलं.
आता एकदा काय झालं, बंबगाड साहेबांचा पाय सडून कापायची वेळ आली तेव्हा त्या तांदळाच्या धुवनातून आळूचे कंद कुस्कुरून पी असं सांगितलं आणि 8 दिवसात त्यांचा पाय बरा केला. अशी अनेक उदाहरणं श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे अनुभव आहेत ते आपल्याला ऐकायला मिळतात. आता अशाच एका ब्राह्मणाला पोटसूळ उठला होता आणि त्या पोटसुळाची व्यथा महाराजांना समजली. महाराजांनी त्याला हत्तीची लीद आणि कडुलिंबाचा पाला एकत्र करून खावयास सांगून ते पोटसूळ बरं केलं. अशी अनेक उदाहरणं त्यांच्या अमृतवाणीची आहेत. त्यांचा स्पर्शही अमृताचा होता. सहसा कुणाला ते स्पर्श करीत नसत, पण जेव्हा स्वामींनी एखाद्याला स्पर्श केला आणि तेव्हा त्याचा अद्भुतच व्हावं, अद्भुतच म्हणावं असं चमत्कार झाले. आता जे रहिमतपूरचे जे आप्पासाहेब माने होते त्यांना एकदा विषमज्वराने ते बेशुद्ध पडले. तेव्हा महाराजांनी त्यांच्या अंगावरून 3 वेळा पाय फिरवला आणि थोड्या वेळाने आप्पासाहेब शुद्धीवर येऊन खडखडीत बरे पण झाले. तर असे अनेक अनुभव आपल्याला वाचायला मिळतात. तर असे अनेक अनुभव आपण आपल्या desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनेक संदर्भ असलेल्या पुस्तकांमधून आपणासोबत शेअर करणार आहोत. त्यासाठी आपल्या desk Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हे अनुभव तुम्हाला कसे वाटले याचा संदर्भ आपल्याला कुठे भेटेल तेही डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या पुस्तकाचं नाव देतो. ते आपण नक्कीच जेव्हा कधी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एखाद्या मठात किंवा मंदिरात किंवा अक्कलकोटला जाल त्यावेळेस ही पुस्तकं नक्कीच वाचण्यासाठी घ्या आणि नक्की ही पुस्तकं वाचा. खूप छान छान माहिती या पुस्तकांमध्ये असते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करण्याचं हे एक माध्यम आहे. मित्रांनो, desk Marathi या चॅनलवरती आपण भक्तिमय व्हिडिओ पाहतच असतो. तसेच आपल्या हिंदू धर्मामधील देवदेवतांचे सर्व तीर्थक्षेत्रांचे व्हिडिओ, माहितीपर व्हिडिओ, तसेच वर्षभरात येणारे सर्व सणवार, देवदेवतांचे सणवार या विषयाची माहिती आपण या desk Marathi चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत, भक्तांपर्यंत पोहोचवत असतो. तर आपल्या desk Marathi चॅनलला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री.